अखेर दिल्लीमधून शरद पवार यांनी भाकरी फिरवली. आज 10 जून राष्ट्रवादी काँग्रेसच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्ताने दिल्लीमध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमात शरद पवार यांनी सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल यांच्याकडे कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. पक्षात भाकरी फिरवावी लागेल असे विधान शरद पवार यांनी काही दिवसांआधी केले होते. त्यानंतर स्वतः शरद पवार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. यानंतर कार्यकर्त्यांनी शरद पवार यांनी राजीनामा मागे घ्यावा यासाठी केलेल्या आंदोलनानंतर शरद पवार यांनी आपला निर्णय मागे घेतला होता. परंतु आज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने दिल्लीत आयोजित कार्यक्रमात सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची कार्यकारी अध्यक्षपदी निवड करून सुप्रिया सुळे यांच्याकडे आगामी निवडणुकांच्या दृष्टीने महाराष्ट्रासह इतर राज्यांची जबाबदारी दिली आहे. सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अजित पवार हे नाराज असल्याचे बोलले जात असले तरी अजित पवार यांनी नवीन कार्यकारी अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या आहेत.